एका आरोपीला कोर्टाचं पकड वॉरंट आलं. पोलिसांनी आरोपीचं घर गाठलं. आरोपी घरी होता. 50,000ची मागणी केली. 8,000वर तडजोड झाली. आरोपी आज पकड वॉरंट रद्द करायला कोर्टात हजर झाला. कोर्टानं सांगितलं, 1,04,000 रुपये भरा. 1,04,000 भरण्याची खरंच त्याची परिस्थिती नव्हती. मागच्याच महिन्यात त्याच्या घरात आजारपण आल्यामुळे त्याचा पैसा खर्च झाला होता. अगदी 1000-500 रुपये सुद्धा त्याच्याकडे नव्हते. मग अशा परिस्थितीत जज साहेबांनी सांगितलं की तुला जेलला जावं लागेल. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याच्या नंतर एक 2-3 तासाची मुदत होती पैशाची जुळवाजुळव करण्याची. मग ती जुळवाजुळव करेपर्यंत पोलिसांनी सदर आरोपीला चांगलं सहकार्य केलं, चांगली वागणूक दिली आणि या चांगल्या सहकार्याच्या आणि वागणुकीच्या बदल्यात स्वखुशीनं आरोपीनं पोलिसाला काही दिलं, तर ह्याला भ्रष्टाचार म्हणता येत नाही. अशा पद्धतीनं आपण सहानुभूतीपूर्वक काही गोष्टी केल्या पाहिजेत, ह्या मताचा मी आहे. धन्यवाद.